शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी आहे. बघा, महाराष्ट्र शासनाने राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या नुकसानीची भरपाई देण्यासाठी शासनानं पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचा विशेष निधी मंजूर केला आहे. या निर्णयामुळे राज्यातील सोळा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. ते सोळा जिल्हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, शासनानं या नुकसान भरपाईसाठी स्पष्ट निकष नि-, निश्चित केले आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला कमाल तीन हेक्टर जमीन क्षेत्राच्या मर्यादित ही मदत मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे आधार कार्डशी संलग्न बँक खातं असणं आवश्यक आहे. शासनाने पारदर्शकता राखण्यासाठी थेट लाभ हस्तांतरण पद्धतीचा अवलंब केला आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. बघा, जिल्ह्यांची यादी जर बघितली तर अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव, सोलापूर, पुणे, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, गोंदिया, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.